Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्या भागातील बातम्या देत आहे. संपादक अभिजित जवळकोटे सर आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
वीरशैव लिंगायत वाणी पंचम समाज संघटनेच्या अध्यक्षपदी रेवणसिद्ध मेंडगुदले. मंद्रुप. वीरशैव लिंगायत वाणी पंचम समाज संघटना मंद्रुपच्या अध्यक्षपदी रेवणसिद्ध बाबुराव मेंडगुदले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नुकत्याच झालेल्या निवड प्रक्रियेत समाजातील मान्यवरांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत ही जबाबदारी सोपवली व तसेच उपाध्यक्षपदी विश्वनाथ राजकुमार सिंदखेडे, सचिवपदी रवींद्र मल्लिकार्जुन वाडकर, सहसचिवपदी संतोषकुमार बाबुराव दुधनी सर, कार्याध्यक्षपदी राजप्पा महादेव घाटे, खजिनदारपदी तुषार दीपक पानशेट्टी यांचे निवड करण्यात आले. रेवणसिद्ध मेंडगुदले हे MA, M.Ed, BJ पत्रकारिता तसेच ITI पर्यंत शिक्षण घेतले असून 2 दशकांपासून ग्रामीण पत्रकारिता, सामाजिक उपक्रम व जनसेवेत सक्रिय आहेत. ते SNX Marathi, Siddheshwar news express या डिजिटल न्यूज पोर्टलचे संस्थापक व पत्रकार आहेत. अध्यक्षपदी निवडीबद्दल प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, समाजातील विद्यार्थी, गरजवंत, बेरोजगारांसाठी उपक्रम राबवणे, शैक्षणिक मार्गदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान, आरोग्य शिबिरे आणि समाज ऐक्य यावर लक्ष केंद्रित करून संघटना मजबूत करण्याचा संकल्प आहे. पुढील काळात करिअर मार्गदर्शन शिबिरे, मेधावी विद्यार्थ्यांचा गौरव, महिलांचे प्रश्न, वयोवृद्धांचे प्रश्न आणि सामाजिक बंध वाढविण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. रेवणसिद्ध मेंडगुदले यांच्या निवडीबद्दल समाज बांधवांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून सोशल मीडियावर देखील शुभेच्छांचा ओघ वाढत आहे.
Smart AJ News सोलापूरवर अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक अभिजित जवळकोटे सर.